जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पदभरती संदर्भात जो काही टप्पा दोन आहे, बरोबर, तर ह्या ठिकाणी जो काही फेस टू आहे तर त्या संदर्भात बरेच उमेदवार सध्या बघा वाट बघत आहे. तर आता जो काही फेस टू असेल तर तो फेस टू सध्या बघा कधी सुरुवात होणार आहे, कारण उर्वरित जी काही शिक्षक भरती असेल तर त्याच्यामध्ये जे काही पदं आहे तर ती पदं म्हणजे ह्या ठिकाणी दहा टक्के कपात झालेली जी काही पदं असेल, बरोबर. त्यानंतर महत्त्वाचे जे काही रिक्त अपात्र जे काही पदं असेल ती पदं आणि नव्याने येणारे जे काही संस्थाच्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती, तर अशा तीन प्रकारचे जे काही पदं असेल तर ते सध्या बघा ही जी उर्वरित शिक्षक पदभरती आहे तर त्याच्यामध्ये सध्या येणार आहे. तर आता इथे जे काही पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं होतं शिक्षण आयुक्त यांच्या वतीने, तर इथं जे संपूर्ण बघा विभागीय शिक्षण स-, उपसंचालक असेल, शिक्षण अधिकारी प्राथमिक असेल, सर्व जिल्हा, त्यानंतर शिक्षण अधिकारी महानगरपालिका असेल, त्यानंतर शिक्षण निरीक्षक असेल आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा असेल, असे संपूर्ण जे काही अधिकारी वर्ग आहे तर त्यांना हे पत्र सध्या बघा निर्गमित करण्यात आलं होतं तेरा नऊ दोन हजार चोवीसला. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता म्हणजे पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती कार्यवाही करण्याबाबत. तर अशा पद्धतीने इथं सध्या बघा पूर्वसूचना सध्या देण्यात आलेली होती, परंतु मध्येच जी काही आचारसंहिता होती तर त्या आचारसंहितेच्या अनुषंगाने सध्या जी काही प्रक्रिया होती तर ती सध्या बघा ठप्प झाली होती. परंतु आता ह्या माध्यमातून बघा जी काही इलेक्शन असेल तर ते सध्या बघा झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने जी सध्या पदं आहे तर ती पदं सांगितल्याप्रमाणे कोणकोणती पदं सध्या बघा भरली जाणार सेकंड टप्प्यामध्ये, तर जी सध्या बिंदू नामावली त्रुटीबाबत जी सर्व जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी शहानिशा करण्याकरता महत्त्वाचे जे काही दहा टक्के पदं होती तर ती दहा टक्के कपात करण्यात आली होती आणि ती दहा टक्के सध्या बघा शहानिशा करून प्रमाणित करून दहा टक्के पदे रिक्त पद भरतीबाबत कार्यवाही करायची आहे. म्हणजे ही जी दहा टक्के रिक्त पदे आहे संपूर्ण जिल्हा परिषदचे तर ती पदभरती या ठिकाणी बघा ते पदं येणार आहे. त्यानंतर दुसरे जे पद आहे ते म्हणजे या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे भरती प्रक्रियेतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवारामुळे रिक्त राहिलेले उर्वरित पदे तर ते सध्या बघा पात्र उमेदवाराकडून गुणवत्तेनुसार भरण्यात येणार. म्हणजे ही दोन नंबर जी काही पदे असेल तर ती म्हणजे अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेली जी काही पदे असेल उर्वरित तर ती त्या त्या प्रवर्गाच्या ह्या ठिकाणी पात्र जे गुणवत्ताधारक उमेदवार असेल त्याच्यामधून सध्या बघा भरण्यात येईल. म्हणजे ही पदं. त्यानंतर महत्त्वाची इथं शासन निर्णय होता दहा अकरा दोन हजार बावीसनुसार, तर जे काही नवीन जाहिराती असेल मग त्याच्यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत ज्या खाजगी अनुदानित संस्था असेल तर त्यांच्या ज्या नवीन जाहिराती असेल तर त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जाहिराती घेऊन पदभरती करण्याबाबत बघा जे काही संबंधित शैक्षणिक संस्थांना देखील त्या पद्धतीने अद्ययावत त्या ठिकाणी केलेलं आहे. तर इथं आता संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया ह्या तिघ्या प्रकारची जी काही रेडी करून ठेवण्यासंदर्भात इथं सांगण्यात आलं होतं. परंतु मध्ये जी आचारसंहिता सध्या लागली होती तर त्या अनुषंगाने जी काही भरती प्रक्रिया असेल सेकंड फेज संदर्भात तर ती ठप्प झाली होती. तर आता बघा ह्याला सध्या गती येणार आहे. कारण का तर ह्या ठिकाणी एक नोटिफिकेशन आहे, तर हे हे इथं तुम्ही बघू शकतात. तर हे जी काही आचारसंहिता आहे तर ती आचारसंहिता बघा इथं शिथिल करण्यासंदर्भात हे सध्या नोटिफिकेशन इथं आलेलं आहे. म्हणजे इथं बघा lifting of model of code of conduct, तर हे जे पत्र आहे तर ते सध्या बघा इथं इश्यू झालेलं आहे. इथं झारखंड आणि महाराष्ट्र हे जे काही दोन स्टेट होते तर ह्यांचं सध्या बघा इथं स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली संदर्भात जे काही इलेक्शन होतं तर ते इलेक्शन सध्या इथं पार पडलेलं आहे. आणि जी काही model of code of conduct होता म्हणजे जी आचारसंहिता इथं लागू होती तर ती शिथिल सध्या करण्यासंदर्भात हे सध्या बघा नोटिफिकेशन इथं कन्सर्न झालेलं आहे, बरोबर. तर ह्या अनुषंगाने आता जे काही पदभरती असेल तर त्या पदभरतीला सध्या इथं वेग येईल, कारण आता कोणत्याही प्रकारची सध्या अडचण इथं राहिलेली नाही. कोड ऑफ कंडक्टनुसार जे काही आचारसंहिता असेल तर ती सध्या बघा शिथिल झालेली आहे. म्हणजे आता जे पदभरती असेल मग त्याच्यामध्ये उर्वरित शिक्षक भरती असेल किंवा मग इतर कोणत्याही पदभरती असेल तर त्या बघा इथं फास्ट गतीने सध्या बघा उर्वरित ज्या काही भरती असेल तर त्या इथं सुरुवात होईल. मग त्यातल्या त्यात जी काही फेज टूची जी वाट बघत आहे उमेदवार तर ते उमेदवारांना दिलासादायक म्हणजे इथं बघा आपल्याला पुढील जी काही फेज टू असेल तर ती फेज टू सध्या बघा इथं सुरुवात होऊ शकते, कारण त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही विभागीय शिक्षण उपसंचालक असेल किंवा संपूर्ण अधिकारी असेल तर त्यांना त्या पद्धतीने सूचना शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या देण्यात आले आहे. आणि संबंधित जे काही स्थानिक बघा शिक्षण अधिकारी असेल तर त्यांनी देखील पत्र काढून संबंधित अध्यक्ष सचिव असेल तर त्यांना देखील सूचित करण्यात आलेलं आहे. आता हे जिल्हा परिषद नांदेड संदर्भात पत्र होतं, तर इथं अध्यक्ष सचिव खाजगी सर्व शैक्षणिक संस्था पवित्र पोर्टलला लागू असणाऱ्या त्यांना पत्र इथं देण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही जाहिराती असेल बरोबर तर त्या जाहिराती सध्या बघा संपूर्ण रेडी करून ठेवण्यासंदर्भात त्या पद्धतीने सूचना देखील इथं देण्यात आलेलं आहे, जेणेकरून ज्या पद्धतीने इथे पवित्र प्रणालीवरती टॅब ओपन झाला नवीन जाहिराती देण्यासंदर्भात तर याच्यामध्ये बघा तात्काळ जाहिराती देऊन ज्या काही पुढील कार्यवाही असेल फेज टू संदर्भात तर ती करण्यासंदर्भात इथे सध्या बघा सूचना तशा देण्यात आलेल्या आहेत. तर इथं बघा पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यात जाहिरातीची कार्यवाही करायची असल्याने सदर कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यानुसार पूर्वी जाहिराती दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे इथं जसं टॅब ओपन झाला तशीच जाहिरात तिथं तात्काळ देऊन पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा इथं होणार आहे. म्हणजे आता सध्या सेकंड फेजला देखील गती इथं बघा नक्की येऊ शकते. तर सध्या तरी हे एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. तर निश्चित राहा सेकंड फेजमध्ये जे काठावर असेल मेरिटनुसार बरोबर ते उमेदवारांना नक्की याच्यामध्ये फायदा होईल, त्यांना संधी नक्की मिळेल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.